वेंगुर्ल्यात मी कायमच जाते, पण वेंगुर्ल्यात अशाही गोष्टी करता येतात हे मला या भटकंतीत समजलं. इथे मी मस्त बीच कॅम्पिंग केलं. वेंगुर्ल्याच्या बाजारात माहिती घेत चिक्कार खरेदी केली. शिवाय या निळ्याशार टाईड पूलमध्ये मस्त पोहले पण. नमस्कार, मी Mukta narvekar आणि आजचा एपिसोड आहे Offbeat वेंगुर्ल्यावर.
मी आता आहे वेंगुर्ल्याजवळ. इथं मी एक हटके अनुभव घ्यायला आली आहे. कोकणाचा एक मस्त अनुभव घेणार आहे आणि हा एक्सपिरियन्स मी घेते आहे kokan travel क्लबसोबत. आणि हे सगळे kokan travel क्लबचे सदस्य आहेत. सुधीर दादा, प्रकाश सर, गणेश दादा आणि प्रणव. असे आम्ही आता एक मस्त ट्रेक करणार आहोत. समुद्रकिनाऱ्याच्या बाजूनं आहे. येस, तर एक मस्त ट्रेक होणार आहे. संध्याकाळची वेळ आहे.
सोनेरी वाळूचा स्वच्छ किनारा आहे हा.
आम्ही आता समुद्रकिनाऱ्यावरून चालत थोडंसं पुढे आलो तर तिथे सीगल्सची जत्रा भरली होती. खूप सारे सीगल्स तिथं आलेले, अजूनही आहेत समोर. <laughs> तर लाटा आला की ते भरकन उडून जातात, इकडे जातात, काही तिकडे पाणी आहे तिकडे जाऊन बसतात. खूप मस्त. <laughs>
समुद्र पक्षी अशी ही त्यांची खास ओळख. समुद्रकाठी किंवा समुद्रातल्या बेटांवरती जास्त वावरतात. किनाऱ्याच्या बाजूलाच खाडी आहे. तिथल्या पाणवठ्यात पण एक असा थवा होता. ते उडायचे तेव्हा डोळ्यासमोर असं एक सुंदर चित्र तयार व्हायचं.
सीगल्स पाहून आम्ही थोडं पुढे आलो. आता पाठीमागे तुम्हाला डोंगर दिसत असेल, तर त्याच वाटेने आम्ही आता चढून वरती जाणार आहोत आणि छान समुद्राचं काय म्हणायचं, समुद्राचं मनसोक्त दर्शन मी घेणार आहे. अशी ही बरोबर समुद्राच्या काठानी अशी ही ट्रेल आहे. हां,
समुद्रकिनारी पुष्कळदा फिरलीये, पण समुद्राच्या बाजूच्या कड्यावर चढणं हा वेगळाच अनुभव आहे. किनाऱ्यावरून कसं समुद्राची क्षितिजापर्यंतची विस्तीर्णता लक्षात येते, पण कड्यावरून पाहिलं की समुद्राचा दरारा दिसू लागतो.
मस्त कमाल. आपण गोकर्णाला जातो एक तो समुद्रकाठचा ट्रेक करायला, इथेही आहे आपल्या कोकणात.
उष्मा होताच भरपूर, पण समुद्रावरून वाऱ्याची झुळूक यायची आणि जीवाला गारवा वाटायचा.
हा काय सुंदर व्ह्यू आहे ॲक्च्युली. इकडे अशी सगळी माडाची झाडं आहेत जी समुद्राकडे झुकली आहेत आणि वारं सुटलं की असे मस्त ती हेलकावतात.
मधी मधी रानटी झाडांनी सावली धरलीये.
वाव.
ही ट्रेल पलीकडच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती घेऊन जाते. झाडांच्या आडोशाहून किनारा बघत होते. हा पण सोनेरी वाळूचा स्वच्छ किनारा. रंगीबेरंगी होड्यांनी हे दृश्य काय सुंदर दिसत होतं.
तर या समुद्राकाठच्या ट्रेकचा शेवट इथे होतोय. मी या माडाच्या झाडाला टेकून अशी निवांत बसली आहे. आता आम्ही इथून पुन्हा मागच्या किनाऱ्यावरती जाणार आहोत आणि मस्तपैकी टेंट पिच करणार आहोत. तर आपण आता पटकन जाऊया, म्हणजे समुद्र किनाऱ्यावरती जाऊन आपल्याला छान सूर्यास्त बघता येईल.
इथल्या गावातल्याच एका होमस्टेमध्ये फ्रेश होण्यासाठी, चेंज करण्यासाठी आणि जेवणासाठी सोय केली होती. किनाऱ्यापासून अगदी 2 मिनिटावरती हा होमस्टे.
ट्रेक करून आता आम्ही परत आलो आणि आता पाठीमागे तुम्हाला दिसत असेल की टेंट पिचिंगची तयारी सुरू आहे. सूर्यास्त होतोय. सूर्य मावळायच्या आधी आम्ही टेंट लावून घेतो आणि मस्त मग कॅम्पिंग एन्जॉय करतो. मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला अशी छान दाखवणार आहे. तर मी हे टेंटचे जे रॉड्स असतात ते जोडून घेतले. आता टेंट लावूयात, प्रॉपर टेंट लावूयात. रॉड्स ते दोन्ही रॉडची जी टोकं आहेत ती टेंटच्या पॉकेट्समध्ये घातली की नंतर हे जे हुक्स असतात ते या रॉडला लावायचे.
मी आता टेंटमध्ये अशी निवांत बसली आहे. सगळा दिवसभराचा शिणवटा आता असा हळूहळू कमी येतोय. समोर मला सूर्यास्त दिसतोय, बरोबर समोर आहे. सुंदर.
मला आता उत्सुकता होती अंधार पडण्याची आणि रात्रीच्या कॅम्पिंगची. अंधार पडू लागला, सोबत थंडीही पसरू लागली. आम्ही शेकोटी पेटवली.
आम्ही आता छान सेटल झालेलो आहोत. मागे टेंट लागलेले आहेत. रात्र होतीये, काळोख पडत चाललाय. समोर माझ्या चंद्राची अशी कोर आहे, छान समुद्राची गाज ऐकू येतेय. समोर शेकोटी आहे, तिकडे आता बार्बेक्यूचा सेटअप ही लागतोय. एकूण मस्त असा छान निवांत माहोल आहे.
चिकन आणि पनीर असा बेत होता.
आणि आता मी मस्तपैकी बार्बेक्यू एन्जॉय करणार आहे. आहा, परफेक्टली शिजलेला आहे. त्याच्यावरती जो तुपाचा फ्लेवर येतो ना, कमाल आहे. तर आता रात्र झाली आहे, आम्ही जेवून आलो. इथे जवळच किनाऱ्याच्या बाजूला एक होमस्टे आहे, तिथे जेवणाची खूप सुंदर सोय केली होती. मस्त जेवलो आणि आता मी इथं टेंटमध्ये आली आहे. तर आता मी लगेच नाही झोपणार आहे, मी थोडंसं बाहेर बसेन, समुद्राची गाज ऐकेन, आकाशात पडलेला ताऱ्यांचा खच पाहेन आणि थोडीशी मराठीतली भावगीतही ऐकेन आणि मग झोपेन. आपण उद्या भेटूयात सकाळी.
गाढ झोपेतून हळूहळू जागी झाले तेव्हा पहिला आवाज आला तो समुद्राच्या गाजेचाच.
Good morning. हा, आता सकाळचे 7:30 वाजत आलेत. मस्त वातावरण आहे. काल रात्री थंडी होती पुष्कळ, पण आता वातावरण खूपच छान आहे.
टेंट आता पॅक होतील, पण कालच्या रात्रीचं वातावरण, रंगलेल्या गप्पा आणि हा अनुभव मात्र कायम सोबत राहील.
काल रात्री थोडी थंडी होती, पण झोप कमाल लागली आम्हाला, कमाल लागली.
आम्ही आता या होमस्टेमध्ये घावणे चटणीचा आस्वाद घेत आहोत. यानंतर आम्ही जाणार आहोत vengurla market ला. तिथे आता कोणत्या सीझनल गोष्टी मिळत आहेत ते बघूयात. बाहेर होमस्टेमधल्या काकू तुळशी वृंदावन स्वच्छ करत होत्या. मी निघतीये हे कळाल्यावर त्यांनी औक्षण केलं आणि असा गोड निरोप दिला. तिथून मी 20 मिनिटात पोहोचले वेंगुर्ल्याच्या क्रॉफर्ड मार्केटपाशी. ही ट्रेल पण मी करत होते चेंडवणकर सरांसोबतच.
इथे जी डच वखार आहे त्या डच वखारमध्ये त्यावेळी पोर्टवरून येणारा माल डंप केला जायचा आणि त्या डच वखारीतून मग संपूर्ण म्हणजे असे आपल्या इंडियात टोटल 4 मार्केट होती त्यावेळी त्या लेवलची, सॉरी वखारी, आणि ते माल तिकडे डंप केलेले जे संपूर्ण देशभर पसरवले जायचे ते त्या डच वखारीतून व्हायचं. मग त्याला नियर अगदी मार्केट म्हणजे हे त्या काळात ह्या मार्केटला खूप मोठं महत्त्व होतं की इथून तो माल तिकडे आलेला किंवा इकडचा माल तिकडे जाणं ह्याचा मोठा रतीब व्हायचा आणि त्यावेळी त्या मार्केटला एक मोठं रूप होतं.
इथल्या खास पदार्थांची, भाज्यांची, फळांची, हे पदार्थ कुठून येतात याची माहिती ते देत होते. सुरुवातीलाच ही फळं दिसली, मिठाच्या पाण्यात खारवलेली. हे काय आहे?
हा आवळा आहे, हा आंबाडा आहे आणि हे बिमला.
हा आवळा आहे आणि आमाडी. हा बिमला. यातले मी खारवलेले आंबे घेतले. ही ट्रेल खास आहे कारण कोकणातच तयार होणाऱ्या अनेक गोष्टी बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत.
इथलं फेमस कोकम,
कोकम.
मुठियाल म्हणतो आम्ही याला, म्हणजे कोकमाच्या बियांपासून हे बनवलं जातं.
हां हां.
जसं आपण दह्यापासून तूप काढून त्याचा गोळा करतो तसा त्याच्यातलं जे ऑइली हे असतं, कंटेंट असतं, त्याचं हे बनतं. ह्याचे मेडिसिनल यूज खूप आहेत. आणि परत हे तुम्ही रोटी गरम गरम रोटीवर जर घासलं तर जस्ट लाईक आपण मस्का जसं लावतो पावाला, त्याच्यात मीठ मसाला टाकला आणि घासलं तर ते भाकरीची टेस्ट पण खूप छान लागते.
एक काका गावठी तांदूळ आणि गावठी पोहे विकत होते.
हे आहेत गावठी पोहे.
दिवाळीला जास्त प्रमाणात त्याची सुरुवात होते, म्हणजे दिवाळीचा इकडे पोह्याचा हे असतो, म्हणजे गुळ पोहे केले जातात ना, घराघरात वाटले जातात गुळ पोहे, पण खूप छान टेस्ट असते.
हम्म. <laughs> बरोबर.
आमच्याकडे तर आम्ही त्या पोह्यांपेक्षा हेच पोहे जास्त वापरतो. चहात घातले तरी नाश्ता होऊ शकतो. <laughs> इथे बरंचसं लोकल ग्रेन्स मिळतात इथे, म्हणजे तांदूळ, नाचणी बरेचसे सीझनल असतात.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याने मिरच्या पण इकडच्या लोकलच आहेत ना, हे रे गावठी मिरच्या म्हटल्या जातात, ह्या छोट्या साईजला असतात पण गावठी गावठी.
कुठली मिरची? गावठी. हां हां.
इथल्या परड्यांमध्ये ज्या मिरच्याची लागवड करतात लोक त्यांच्या सुकवलेल्या मिरच्या, हे लोकल इकडचा मसाल्याचं वैशिष्ट्य खरं हे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता लोक फ्लेवरसाठी बाहेरच्या मिरच्या मिक्स करतात, संकेश्वरी म्हणा काही वगैरे, पण ही मिरची खूप वेगळी आहे. म्हणजे ह्याचा स्मेल तुम्ही घ्याल ना तर बघा, म्हणजे वेगळा येणार थोडासा.
हां हां. हम्म.
मसाल्याचा प्रॉपर जो कोकणी मसाला असतो तो हा फ्लेवर आहे.
राईट राईट. हो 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 हो, तसा येतं.
येस,
इथे खरंच काही काही भन्नाट गोष्टी मिळतात.
याला किरायतं म्हणतात इथे.
हां हां.
म्हणजे सुकवलं जातं, कारण ह्याची पावडर करून काढा वगैरे बनवतात, कारण हे medicinal property is for digestion किंवा लहान मुलांना जे कृमी वगैरे पोटात होतात ना त्याच्यासाठी याचं म्हणजे खूप कडू असते.
okay. हम्म. ओके. हां हां हां. अच्छा.
किरायतं देणं म्हटल्यावर मुलांचे चेहरे वाकडे होतात.
वाकडे होतात.
<laughs> गवत नाही, नाही, हे झाड असतं, पानं असतात त्याला, शेंगा ह्या बिया पण असतील याच्या, शेंगा येतात त्याला, त्या रुजतात, म्हणजे पूर्ण झुडपं येतात त्याची.
गवतासारखाच असतं. ओके. हां हां. हम्म. हां. अच्छा. हां.
या प्रत्येक गोष्टीचं, पदार्थाचं कोकणी माणसाच्या आयुष्यात खास स्थान आहे. इथल्या खाद्यसंस्कृतीचं दर्शन बाजारात घडत होतं.
करंद्याची कापं.
काप ते काय करतात, बॉईल करतात आणि स्लायसेस काढून ह्याच्यावर गूळ खोबरं टाकलं, ते मिक्स करायचं आणि खायचं. ती ही स्पेशल आहे, ही दरवेळी इकटीच विकते इथे.
हां हां.
<laughs> म्हणजे ती शोधून काढत असते जंगलात फिरून ते कंद सगळी करंदे वगैरे.
ओके.
आजही म्हणजे इतर सगळ्या जरी झाडू आल्या ना तरी ह्या झाडूला खूप डिमांड आहे.
अच्छा. हां
मल्टीपर्पज झाडू आहे ती, संपेपर्यंत काम करते.
हां
ह्याला ताकद असल्यामुळे सटासट सगळा कचरा निघतो आणि नंतर जसा झरत जातो ना त्याला मग तो खराटा
हां हां. खराटा खराटा.
खराटा होतो आणि जसा कमी होत जातो तरी सुद्धा त्याचा यूज आहे.
हां. ओके.
म्हणजे माडाच्या झाडापासून बनवतात. ह्याच्यात टोटल तेच प्रोडक्ट आहे, रशी काथ्याची आणि हीर, बरोबर ना.
हां. ओके. या ओव्हर याला काय म्हणतात पूर्ण?
आम्ही ह्याला केरसुणी म्हणतो.
केरसुणी.
हां,
हां. तर मी माझं आवडतीचं एक कोकणातलं फळ घेते, ते म्हणजे जांब. हे गावठी आहे जांब.
चवीला थोडंफार पेरूसारखंच लागतं, पण अगदी पाणीदार असतं. मार्केटमध्ये वेगवेगळे भाग आहेत. फुलांचा बाजार वेगळा, पान लाईन वेगळी, बांगड्यांचा भाग वेगळा. आपल्या भारतात फक्त 3 ठिकाणी क्रॉफर्ड मार्केट आहेत. एक आहे मुंबईत, दुसरा आहे कलकत्त्यात आणि तिसरा आहे या वेंगुर्ल्यात. इथे बाजूलाच मच्छी मार्केट पण आहे. तिथल्या मॅनेजमेंटसाठी हे प्रसिद्ध आहे. नंतर गेले इथला प्रसिद्ध चौकोनी पाव बघायला. मोठाले बास्केट भरून हे पाव असतात आणि काही तासातच संपून जातात.
हा आहे चौकोनी पाव. हम्म.
आहे ना, समथिंग डिफरंट. ईस्टलेस पाव. हां, ह्याचं वैशिष्ट्य काय, ईस्ट नाही याच्यात आणि डायजेस्टिव्ह आहे. हा इकडचं ना एक रनिंग आयटम आहे, कारण कसं असतं इथे आंब्याच्या जेवढ्या बागा आहेत ना तिथे नाश्त्याला जे कामगार लोक भरपूर असतात आणि त्या लोकांना काही एवढं मोठे आयटम बनवणं कठीण असतं.
हां.
मग चौकोनी पाव ह्याच्याकडले भरपूर जातात, मग उसळ वगैरे काहीतरी बरोबर घेऊन जातात आणि त्याच्यावर हे खायचे.
हम्म. चौकोनी पाव. हम्म, हम्म.
चिकन बरोबर चालणारा हा एकमेव पाव.
तर आमची मस्तपैकी अशी मार्केट आणि हेरिटेज ट्रेल झाली. मार्केट बघताना म्हणजे ॲक्च्युली कसं म्हणतात की खाद्यपदार्थांना पण एक इतिहास असतो, त्याची पण एक अशी संस्कृती असते. तर ती मार्केट आणि हेरिटेज ट्रेल करताना मला बघायला मिळाली. आणि मी बघा काय काय खरेदी केलं आहे, म्हणजे ही पिशवी भरून खरेदी झाली आहे. गावठी पोहे, आंबाडे, जांब, गावठी जांब, अजून बरंच काय काय घेतलं आहे, आमसुला आहेत. तर अशी मस्त खरेदी झाली आहे. तुम्ही इथे आलात तर जरूर खरेदी करा. यानंतर आम्ही जाणार आहोत एक भन्नाट गोष्ट करायला, stone forest tide pool. Yes, दाखवते तिकडे गेल्यावरती. ट्रेक आहे आणि मस्त पोहायचा एक्सपिरियन्स आहे. जाऊयात. तर आम्ही ट्रेकसाठी आता पोहोचलेलो आहोत त्या ठिकाणी. आता हा एक कडा आहे जो समुद्राकाठी उतरतो. तर हा कडा उतरून आम्ही जाणार आहोत. निघूयात.
हा खरं तर एक सरळ सोट कडा आहे. आपल्याला बरेचदा किनाऱ्यावरून हिरवेगार कडे दिसतात, ते असेच असतात.
हो.
konkan travel क्लबची मंडळी अगदी काळजीपूर्वक आम्हाला उतरवत होती. कधी झाडांची मदत घेत उतरत होते, तर कधी हीच झाडं वाट पार बुचकळ्यात टाकायची.
समुद्र दिसतोय इकडे. पोहोचलोयच आपण. फक्त हा एक पॅच आहे तो दोरीच्या मदतीने उतरायचे, मग आपण पोहोचणार आहोत तिथे.
ती खालती टाकून द्या.
दोरी दगडाला बांधली, उरलेली खाली उतरायला फेकली. उतरायचं कसं हे दादा सांगतच होते.
इकडे पाठी बघूच नका, पाय पाय ठेवत जा पूर्ण पुढे इकडे बघा.
तर मी फायनली आता पोहोचली आहे त्या टाईड पूल जवळ आणि असा हा टाईड पूल आहे. आता मी लाईफ जॅकेट घालणार आणि त्यामध्ये उतरणार.
काळ्या खडकांचा आणि जांभ्याचा मिळून एक मोठा नैसर्गिक खड्डाच तयार झालाय. समुद्राच्या बाजूला एक मोठा छेद आहे, त्यातून समुद्राचं पाणी आत शिरतं आणि बाहेर येतं. या खड्ड्यात पाणी साठून नैसर्गिक टाईड पूल तयार झालाय. पहिल्यांदा कायच्या काय भीती वाटत होती, शेवटी समुद्राचंच हेलकावणारं पाणी. थोडा वेळ पाण्यात असाच घालवल्यावर पाण्यासोबत मैत्री झाली. मग हलकेच हातपाय पसरले आणि पाण्यावरती मस्त तरंगले. मी आता निळाईच्या संगतीत होते. पाठीखाली समुद्राच्या पाण्याची निळाई आणि वर आकाशाची. ही निळाई शांत करते. हे पाण्यात लाटेसोबत तरंगणं एक मेडिटेशन आहे. इथून खरं तर निघूच वाटत नव्हतं. इथे मन भरून वेळ घालवल्यावर या टाईड पूलचा निरोप घेतला.
ट्रेक करून आल्यावर आणि खास करून पाण्यात मनसोक्त पोहल्यावरती भूक प्रचंड लागते. तसंच काहीसा प्रकार माझ्या बाबतीत झाला आहे. भूक खूप लागली आणि समोर माझ्या असं असं मस्त जेवण आहे. मी असं मनसोक्त जेवणार आहे आता. आणि आता पानात आहे नाचणीची भाकरी, माठाची भाजी, कोवळ्या फणसाची भाजी आहे, मोदक आहेत, कारण आज आम्ही ज्या दिवशी शूट करतो त्या दिवशी आहे गणेश जयंती. हे आपली चवळीची उसळ आहे, पापड आहे आणि काळ्या वाटाण्याचं सांबार.
काळ्या वाटण्याचा.
तर आमचं आता जेवण झालेलं आहे. मस्तपैकी मातीच्या घरात बसून जेवणाचा आनंद घेतला. तर ही भटकंती कशी वाटली ते नक्की सांगा. आणि हो, kokan travel क्लबचे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की कॉन्टॅक्ट करा अशा भन्नाट ट्रेलसाठी. तर भेटू आपण पुढच्याच एका अशा मस्त भटकंतीत. बाय.